नमस्कार, पटलं तर घ्या चॅनलवरती आपलं स्वागत. मी रामप्रसाद थोरात. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये जेवढे बी आमदार खासदार आहेत, या आमदार खासदारांनी आता जे पहलगाम हमला झाला किंवा भारत पाकिस्तान युद्ध चालू झालं, तर त्या संदर्भात खेडोपाडी जाऊन तरुण मित्रमंडळीच्या मिटिंग घ्यायला पाहिजेत किंवा प्रत्येक गावात जे रिटायर झालेले जवान आहेत त्या जवानांची भेट घ्यायला पाहिजेत आणि त्यांच्यासोबत एक वेगळी चर्चा करायला पाहिजे की भारत पाकिस्तान जे युद्ध चालू झालं की त्याच्यावर काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्यांना एक वेगळ्या प्रकारची ताकद द्यायला पाहिजे, म्हणजे त्यांना एक हुरूप येईल. जे नेमके जे रिटायर झाले त्यांना परत जाण्याची संधी द्यायची. आपण खासदार आहोत किंवा आपण आमदार आहोत तर त्या संदर्भात त्यांना एक पत्र द्यायचं आणि पुन्हा आज गरज पडली तर त्यांना त्या बाउंड्रीवर पाठवायचं सैन्य दलामध्ये, एका वर्षासाठी का होईना पण पुन्हा भरती करण्यासाठी प्रोत्साहन करायचं आणि त्यांना मदत करायची. हे असं आमदार खासदारांनी काम करायला पाहिजे. त्यातल्या त्यात भारत पाकिस्तान युद्ध जर चालू झालं चांगलं तर कदाचित दुसरा देशही सुद्धा भारतावर आक्रमण करू शकतो, पाकिस्तानला साथ देऊ शकतो. मग आपण आपलं सावध राहायला नको का? मग खेडोपाडी जाऊन या आमदार लोकांनी काय करायला पाहिजेत की लोकांना एक दिलासा द्यायला पाहिजेत, एक ताकद द्यायला पाहिजेत, एक त्यांना समजून सांगितलं गेलं पाहिजे की तुम्ही असे राहा घरामध्ये, तसे राहा, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका. एक त्यांना कुठेतरी सावधगिरीचा इशारा जो म्हणतो आपण त्याला, तो सावधगिरीचा इशारा करायला पाहिजे. आणि प्रत्येक खेड्यामध्ये सैन्यामध्ये भरती होणारे किती तरुण आहेत, तर कारण आता सैन्याची माणसाला आवश्यकता आहेच, भारताला आवश्यकता आहेच, पण प्रत्येक खेड्यामध्ये किती तरुण आहे अशा तरुणांचा मेळावा घ्यायचा आणि गावोगावी गावोगावी एक तरुण मित्रमंडळीची मीटिंग तयार करायची आणि एक कमिटी तयार करायची. मग ती कमिटी 50 जणांची हो का 100 जणांची हो का 10 जणांची हो, कदाचित एखादा आतंकवादी जर गावामध्ये जर आलाच कुणीकडून किंवा इतर कोणाचे जे आतंकवादी विचाराचे लोक आहेत किंवा आतंकवाद्यांना साथ देणारे लोक आहेत किंवा आतंकवाद्याची पहिली मुळातली अवलाद भारताची राहिलेली आहे, तर हे लोक भारतातल्या भारतात आक्रमण करू शकतात, भारतातल्या भारतात चलबिचल चलबिचल करू शकतात. मग भारतातल्या भारतात चलबिचल झाल्यामुळं मग जाळपोळ होऊ शकते, काही काही कुटाने काय लागेल ते कुटाने होऊ शकतात. असे कुटाने होऊ नये म्हणून एक कमिटी तयार करायची आणि ती कमिटी स्थापन केल्याच्या नंतर ती कमिटी त्या जाळपोळ करणाऱ्या इतर लोकांना धडा शिकवेल. त्याच्यातून भारत सावध राहील आणि भारतामध्ये जे झोपणारे लोक आहेत, जे शाळेत जाणाऱ्या मुली आहेत किंवा शाळेत जाणारे विद्यार्थी आहेत, त्यांना एवढं तरी कळेल की आपण बिनधास्त जरी झोपलो तर आपल्या पाठीमागं आपल्या गावातली कमिटी आहे आणि जवान आहेत, त्याच्यामुळं आपल्याला भीती नाही काही. अरे, ज्या अर्थी भारतातल्या एका आपल्या ताईचा, आपल्या बहिणीचा सिंदूर उजळला जातो, तर त्या सिंदूरची कदर करा रे, कदर करा. ही कदर ते जर लोक करत नाहीत, कारण त्यांना पहिलेच कुंकू लावायचं काम नाही, त्यांना सिंदूरच काय हे माहिती नाही. पण त्यांच्या लेकराला थोडी इजा जर झाली तर त्यांना सहज तकलीफ होणार आहे, दवाखान्यात नेणार आहे. मग आपल्याला तकलीफ किती, आपल्याला किती तकलीफ होते. अरे, आपला एखादा जवान जर मरण पावला तर आहे खेडोपाड्यातले लोक जवानाच्या मौतीला जातात, त्या गावला जातात, तिथं वंदे मातरम म्हणतात, भारत माता की जय म्हणतात. मग तुमचा तो नातेवाईक नसतो, तुमचा तो कोणीच नसतो. मग प्रत्येक जाती धर्मातले लोक जातात, मराठी, हिंदू, मराठी, शीख, ईसाई, धनगर, ब्राह्मण, सगळ्या जातीचे लोक तिथं त्या मौती ठिकाणी जातात. मग तो तुमचा सगळ्या जातीचा कोणी लागतो का? कोणी आहे तुमचा मावसा आहे, भावसा आहे, कोणी आहे का? कोणीच नाही. पण तो आपला जवान आहे, त्याच्या भरोश्यावर आपण आहे, म्हणून आपला तो भाऊ आहे, आपला घरातला एक सदस्य आहे, असं समजूनच आपण जातो का नाही? मग ती वृत्ती आपण ठेवायची. पण ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी किंवा या माणसाला एक कुठेतरी पाठबळ करण्यासाठी आमदार खासदार काय करायला लागले? निवडणुका लागल्या तर गावोगावी याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, पाया पडू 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 त्याच्या कंबरा ढिल्या होऊन जातात, तरी ते पाया पडायचं बंद करत नाही. फक्त कधी येतात? तर निवडणुकीच्या टायमाला. अरे, निवडणूक ही मोठी निवडणूक आहे. भारतातल्या प्रत्येक माणसाला सहकार्याची जरूरत आहे. प्रत्येक माणसाला सहकार्याची जरूरत असून त्याला आधार देण्याची जरूरत आहे. तुम्ही पैशांना आधार नाही दिला तरी शब्दाचा आधार द्या रे, पाठबळीचा ताकदीचा आधार द्या. तुम्ही चार पाच लोक तुमच्या पाठीमागं असतात, मग बंद गाव तुमच्या पाठीमागं नाही का? पण गावात तुम्ही येतच नाही कधी. गावात या, सहकार्य करा. अरे, आमच्या बहिणीचं सिंदूर उजाडलं गेलेलं आहे, तुमची कोणी लागत नाही का? तुमची पण कोणी लागते ना. मग तुम्ही मुख्यमंत्र्याला पत्र द्या की काहीतरी करायचं म्हणून, काहीतरी नवीन योजना करायचं सांग करायचं का? त्या बिचाऱ्याचा सिंदूर उजाळ्यासाठी काय करायचं?
हा? आणि प्रत्येक महाराष्ट्र लोकांना फक्त एकच रुपया, जो जवान शहीद झाला त्याच्या खात्यात प्रत्येकानं आपल्या आपल्या इमानदारीने फक्त 1 रुपया टाकायचा, अशी तुम्ही सक्ती करा. सगळ्या लोकांनी जर 1 रुपया जर त्या माणसाला जर टाकला तर त्याचं कुठंतरी भाग्य उजळेल का नाही? म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही आमदार आहात, खासदार आहात, कुठंतरी तुमच्याजवळ पॉवर आहे, लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग त्या मताची परतफेड करू नको का? जसं मोदीनं सिंदूर अटॅकची परतफेड ताबडतोब केली, एका रात्रात 9 ठिकाणी बॉम्ब टाकले आणि त्यांचे अड्डे, पाकिस्तानचे अड्डे, आतंकवादीचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले, नाही का? मग तशी परतफेड तुम्ही करा ना मतदानाची. मतदानाची जी परतफेड आहे तुम्ही करा आणि सगळ्यांना सहकार्य करा. एवढे सर्व महाराष्ट्रातील सर्व सगळ्या भारतातल्या आमदार खासदारांना माझं निवेदन आहे की तुम्ही काहीतरी करा आणि मोदीचे हात अजून बळकट करा. हाडामासाचे हात आहेत, लोह्याचे हात करा, लोखंडाचे हात करा, सोन्याचे हात बनवा. काहून आपण भारतात राहतो, भारताचं खातो, भारताचे गुणगान गातो, पण ज्या अवलादी भारतात राहिल्या, कितीतरी वर्ष राहिल्या, भारताचे गुणगान खाल्लं आणि त्यांच्या अंगावर अजूनही सुद्धा हाडं आणि मांस रक्त सगळं भारताचंच आहे. अशा अवलादी काही काही खराब आहेत आणि त्या खराब अवलादी पाकिस्तानमध्ये गेल्यात आणि पाकिस्तानमधून अजूनही भारताला उडवण्याचा प्रयत्न करतात आणि निरपराध लोकांना मारण्याचा प्रयत्न करतात. अशा अवलादी जगामध्ये न ठेवताना बरं, त्यांना कायमस्वरूपी संपवून टाकलेला फायदा राहील. त्यांना कायमस्वरूपी संपवून पाकिस्तान उद्ध्वस्त करायचा, याच्यासाठी आपल्याला सगळ्यांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. जो नखरे करत त्याचं तोंड तिथं दाबायचं. आपला भारतीय मुसलमान जरी असेल तर तो आपला भारतीय आहे, तो आपला भाऊ आहे, भारतात राहतो, तो आतंकवादी नाही. मुस्लिम भारताचा खऱ्यान चांगला आहे. राजकारणात कोणी कोणाला नावं ठेवतंय, पण टाईम आला, टाईम आल्यामुळं सगळ्या मुस्लिम असो का सगळ्या लोकांना असो, सगळ्यांनी एकजूट राहायचं, सगळ्यांनी एकजूट राहायचं आणि पाकिस्तानसोबत एक हात केल्यापेक्षा दोन दोन हात करून पुढं व्हायचं आणि पाकिस्तान संपवायचा. एवढंच सहकार्य आमदार खासदारांनी करायचं. जय हिंद, जय भारत. हा व्हिडिओ चांगला वाटला शेअर करा, सबस्क्राईब करा मित्र हो. आणि तुम्हाला आपल्या बहिणीचा सिंदूर उजाडला गेला त्याबद्दल काय वाटतं ते पण सुद्धा सबस्क्राईब करा. आणि भारत पाकिस्तानच्या बाबतीत तुम्हाला युद्ध कशा पद्धतीचं करावं असं वाटतंय ते पण सुद्धा सांगा. धन्यवाद मित्रो. जय हिंद, जय भारत.